अध्याय पस्तीसावा कथासा रेवननाथास सिद्धीची प्राप्ती त्याती त्याची तपश्चर्या व वरप्राप्ती सरस्वती ब्राह्मणाच्या मृतपुत्राकरिता यमलोकी गमन रेवन्नाथाने एका सिद्धी कलेस बोलून दत्तात्रयास परत पाठविल्यानंतर रेवन्नाथ शेतात गेला दत्तात्रेयाने त्याची त्या वेळेची योग्यता ओळखूनच एक सिद्ध कलेवर त्या समजावून वाटेस लाविले होते रेवन्नाथ शेतात गेला व काम झाल्यावर तो मंत्र प्रयोगाचे गाणे गाऊ लागला तेव्हा सिद्धी प्रत्यक्ष येऊन उभी राहिली व कोणत्या कार्यास्तव मला बोलविले म्हणून विचारू लागले प्रथम त्याने तिला नाव विचारले तेव्हा मी सिद्धी आहे असे तिने सांगितले ज्यावेळेस दत्तात्रेयाने दत्तात्रयाने रेवननाथास सिद्धी दिली होती त्यासमयी त्याने तिच्या प्रतापाचे वर्णन करून सांगितले होते सिद्धी काम हजर राहील व तू सांगशील ते कार्य जेवढे उपभोग घेण्याचे पदार्थ पृथ्वीवर आहे तेवढे सर्व ती एका अर्धक्षणात पुरवी सारांश जे जे तुझ्या मनात येईल ते ती करेल यास्तव जे तुला कार्य करावायचे असेल ते तू तिला सांग अशी तिच्या पराक्रमाची परस्फुटता करून दत्तात्रयाने त्यास बीजमंत्र सांगितला होता ती सिद्धी प्राप्त झाल्याचे पाहून किंचित गर्व झाला परंतु स्वभावाने तो निस्पृह होता एके दिवशी तो आनंदाने मंत्र प्रयोग म्हणत शेतात काम करीत असता महिमा नावाची सिद्धी जवळ येऊन उभी राहिल्याने त्यास परमानंद झाला त्याने हातातील आऊत व दोर टाकून तिला सांगितले की जर तू सिद्धी आहेस तर त्या पलीकडच्या झाडाखाली धान्याची रास पडली आहे ती सुवर्णाची करून मला चमत्कार दाखव म्हणजे तू सिद्धी आहेस अशी माझी खात्री होईल मग मला जे वाटेल ते काम मी तुला सांगेल त्याचे भाषण ऐकून महिमा सिद्धी म्हणाली मी एका क्षणात धान्याच्या राशी सुवर्णाच्या करून दाखवे मग तिने धान्याच्या राशी सुवर्णाच्या डोंगराप्रमाणे निर्माण करून दाखविल्या त्याची खात्री झाली मग तो तिला म्हणाला तू आता माझ्यापाशी राहा तू सर्व काळ माझ्याजवळ असलीस म्हणजे मला जे पाहिजे असेल ते मिळवण्यास ठीक पडेल त्यावर ती म्हणाली मी आता तुझ्यास सनिद्ध राही परंतु जगाच्या नजरेस न पडता गुप्त रूपाने वागेल तू माझ्या दर्शनासाठी वारंवार हेका धरून बसू नको तुझे कार्य मी ताबडतोब करीत जाईल रेवन्नाथाने तिच्या म्हणण्यास रुकार दिल्यावर ती सुवर्णाची रास अदृश्य करून गुप्त झाली मग रेवन्नाथ सायंकाळपर्यंत शेतात काम करून घरी गेला त्याने गोठ्यात बैल बांधले व रात्रीस स्वस्त निजला दुसऱ्या दिवशी त्याने मनात आणले की आता व्यर्थ कष्ट का म्हणून करावे मग दुसऱ्या दिवशी तो शेतात गेलाच नाही त्यामुळे सुमारे प्रहर दिवसपर्यंत वाट पाहून त्याचा बाप सहन सारूख हा त्यास म्हणाला मुला तू आज अजूनपर्यंत शेतात का गेला नाहीस हे ऐकून रेवन उत्तर दिले की शेतात जाऊन व रात्रंदिवस कष्ट करून काय मिळवायचे आहे त्यावर बाप म्हणाला पोटासाठी शेतात काम केले पाहिजे शेत पिकले की पोटाची काळजी कराव्यास नको नाही तर खावायचे हाल होतील व उपाशी मरावयाची पाळी ये यावर रेवन्नाथ म्हणाला आपल्या घरात काय कमी आहे म्हणून शेतात जाऊन दिवसभर खपून पोट भरण्यासाठी धान्य पिकवावे आता मेहनत करण्याचे काही कारण राहिले नाही ते ऐकून बापाने म्हटले आपल्या घरात अशी काय श्रीमंती आहे मी एक एक दिवस कसा लोटीत आहे हे माझे मलाच ठाऊ ते ऐकून रेवन्नाथ म्हणाला उगीच तुम्ही खोटे बोलतात सारे घर सोन्याचे व धान्याने भरलेले आहे मी बोलतो हे खरे की खोटे ते एकदा पाहून का तरी या उगीच काळजी का करतात मग बाप पाहू लागला असता घरात सोन्याच्या व धान्याच्या राशीच्या राशी पडलेल्या दिसल्या त्यावेळेस त्यास मोठेच आश्चर्य वाटले मग हा कोणीतरी अवतारी पुरुष असावा असे त्याच्या मनात ठसले व तो रेवननाथाच्या तंत्राने वागू लागला रेवननाथाचा बुंधुलगाव मोठा असून रहदरीच्या रस्त्यावरच होता त्यामुळे गावात नेहमी पांथस्थ्य येत हो, असत प्रेवननाथास सिद्धी प्राप्त झाल्यानंतर गावात येणाऱ्या पांथस्तास रेवन्नाथ इच्छा भोजन घालू लागला ही बातमी साऱ्या गावात पसरली मग लोकांच्या डोळ्याच्या लोकांच्या टोळ्याच्या टोळ्या त्याच्या घरी जाऊ लागल्या वस्त्र पात्र अन्न धन आदी करून जे जास्त पाहिजे ते देऊन रेवननाथ त्याचे मनोरथ पुरवित असे रोगी मनुष्याचे रोगही जात असत मग ते त्याची कीर्ती वर्णन करून जात यामुळे रेवन्नाथ जिकडे तिकडे प्रसिद्ध झाला सर्व लोक त्यास रेवन सिद्ध असे म्हणू लागले इकडे मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रा करीत फिरत असता बुंदुल गावात येऊन धर्मशाळेत उतरला मच्छिंद्रनाथ श्री गुरूंचे चिंतन करीत आनंदाने बसला असता कित्येक लोक त्या धर्मशाळेत गेले त्यांनी त्यास भोजनासाठी रेवणनाथाचे घर दाखवून दिले व त्यांनी विचारल्यावर लोकांनी रेवण सिद्धीची समूळ माहिती सांगितली ते ऐकून रेवणनाथ चमस नारायणाचा अवतार आहे असे मच्छिंद्र मनात समजला नंतर जास्त माहिती काढण्याकरिता रेवन्नाथास कोण प्रसन्न झाला म्हणून मच्छिंद्रनाथाने लोकास विचारले परंतु लोकास त्याच्या गुरुची माहिती नसल्यामुळे त्याचा गुरु कोण हे कोणी ना मग मच्छिंद्रनाथाने काही पशु पक्षी वाघ सिंह निर्माण करून त्यास तो आपल्या अंगा खांद्यावर खेळून एके दिवशी एके ठिकाणी खावयास घालू लागला हा चमत्कार पाहून हा सुद्धा कोणी ईश्वरी अवतार असावा असे मच्छिंद्रनाथाविषयी लोक बोलू लागले हा प्रकार लोकांनी रेवंत सिद्धाच्या कानावर घातला व हा अद्भुत चमत्कार प्रत्यक्ष पहावयास सांगितला हे वृत्त ऐकून रेवनसिद्ध तेथे स्वतः पहाव्यास गेला सिंह वाघ आदी करून हिंस्त्र जनावरे तसेच पशुपक्षी सुद्धा मच्छिंद्रनाथाच्या अंगा खांद्यावर निवैर खेळत आहेत पासे पाहून त्यास फार चमत्कार वाटला रेवननाथ घरी गेला व दत्त मंत्र प्रयोग म्हणताच प्रत्यक्ष सिद्धी येऊन प्रविष्ट झाली तिने कोणत्या कारणास्तव बोलवले म्हणून विचारिता तो म्हणाला मच्छिंद्र नाताप्रमाणे पशुपक्ष्यांनी माझ्या अंगा खांद्यावर प्रेमाने खेळावे व माझ्या आज्ञेत असावे असे झाले पाहिजे ते ऐकून तिने सांगितले की ही गोष्ट ब्रह्मवेत्या वाचून दुसऱ्याच्याने होणार नाही या सर्व गोष्टी तुला पाहिजे असल्यास प्रथम तू ब्रह्मवेत्ता हो मग रेवना रेवन सिद्धाने तिला सांगितले की असे जर आहे तर तू मला ब्रह्म कर तेव्हा तिने सांगितले की तुझ्या तुझा गुरु दत्तात्रय सर्वप्रथम सर्व, सर्व समर्थ आहे यास्तव तू त्यांची प्रार्थना कर म्हणजे तो स्वत येऊन तुझ्या मनासारखे करेल असे सिद्धीने सांगितल्यावर तसे करण्याचा त्याने निश्चय केला मग ज्या ठिकाणी पूर्वी दत्तात्रयाची भेट झाली होती त्याच ठिकाणी रेवणनाथ जाऊन तपश्चर्यास बसला दत्तात्रयासची केव्हा भेट होते असे त्यास झाले होते त्याने अन्न पाणी सुद्धा सोडले व झाडांची उडून आलेली पाने खाऊन तो निर्वाह करू लागला त्याच्या हाडांचा सांगाडा मात्र दिसू लागला रेवन्नाथाचा गुरु कोण हे मच्छिंद्रनाथाच्या लक्षात नव्हते त्याच्या गुरुने अर्धवट शिष्य का तयार केला म्हणून मच्छिंद्रनाथास आश्चर्य वाटत होते त्याने रेवननाथाबद्दल चौकशी केली पण त्याचा गुरु कोण ही माहिती लोकास नव्हती ते फक्त त्याची बरीच प्रशंसा करेल उपकार करण्यात अन्न उदक व द्रव्य देण्यास देवन्नाथ मागे पुढे पाहत नसे यावरून कोणत्या तरी गुरुच्या कृपेने त्यास सिद्धी प्राप्त झाली असावी असे मनात येऊन मच्छिंद्रनाथाने तो शोध काढण्यासाठी अनिमा नरिमा लघिमा महिमा इत्यादी आठही सिद्धीस बोलाविले त्या येताच त्याच्या पाया पडल्या त्यावेळेस नाथानं त्यास विचारले की रेवन सिद्धाच्या सेवेस कोणत्या सिद्धीची कोणी योजना केली आहे सांगा त्यावर महिमा सिद्धीने उत्तर दिले की त्याच्या सेवेस राहण्यासाठी दत्तात्रेयाची मला आज्ञा झाली आहे मग हा रेवननाथ आपला गुरुबंधू होतो असे जाणून त्यास सहाय्य करावे असे मच्छिंद्रनाथाच्या मनात आले त्याने लगेच येथून निघून गिरीना गिरिनार पर्वती येऊन श्री दत्तात्रेयाची भेट घेतली व सिद्धीचा सर्व मजकूर कळविला आणि त्याच्या हितासाठी पुष्कळ परत बदली केली मच्छिंद्रनाथ म्हणाला महाराज रेवनसिद्ध हा प्रत्यक्ष चमस नारायणाचा अवतार होय तो तुमच्यासाठी दुसह क्लेश भोगीत आहे तर आपण आता त्यावर कृपा करावी ज्या ठिकाणी तुमची भेट झाली त्याच ठिकाणी तो तुमच्या दर्शनाची इच्छा धरून बसला आहे ते ऐकून मच्छिंद्रनाथास समागमे घेऊन दत्तात्रय यास्त्राच्या साह्याने रेवन्नाथापाशी आले तेथे तो काष्टाप्रमाणे कळस झालेला पाहिल्यावर दत्तात्रयास कळवळ आला व त्यांनी त्यास पोटाशी धरले रेवन्नाथाने दत्तात्रयास पायावर मस्त ठेवले तेव्हा दत्ताने त्याच्या कानात मंत्रोपदेश केला जेणेकरून त्याच्या अज्ञान व द्वैत यांचा नाश झाला मग वज्रशक्ती आराधून दत्ताने रेवनाथाच्या कपाळी भस्म लाविले त्यामुळे तो शक्तिवान झाला नंतर त्यास बरोबर घेऊन व मच्छिंद्रनाथ गिरिनार पर्वती गेले तेथे त्यास पुष्कळ दिवस ठेव घेऊन शास्त्रास्त्राव सुद्धा सर्व विद्यात निपुण केले तेव्हा आता आपण एकरूप झालो असे पासू लागले त्याचा द्वैतभाव नाहीसा होताच सर्व पक्षी पशु निवेर होऊन रेवननाथाजवळ येत व वो त्याच्या पाया पडत दत्ताने रेवन्नाथास नाथपंथाची दीक्षा देऊन मच्छिंद्रनाथाप्रमाणेच दी सर्व विद्यात निपुण करू त्यास त्याच्या स्वाधीन केले मग ते उभयता मार्तंड पर्वती गेले तेथे त्यांनी नागेश्वर स्थान पाहून देवदर्शन घेतले व वा, वर मिळून साबरी मंत्र सिद्ध केले सर्व विद्येत परिपूर्ण झाल्यावर गिरणार पर्वती येऊन तेथे माउंदे घालण्याचा रेवणनाथाने भेद केला त्या समारंभासून विष्णू शंकर आदी करून सर्व देवगण येऊन पोहोचले चार दिवस समारंभ उत्तम झाला मग सर्व देव रेवननाथास वर देऊन आपापल्या स्थानी गेले रेवननाथही दत्तात्रयाच्या आज्ञेने तीर्थयात्रा कराव्यास निघा त्या काली मानदेशात विटे तीर्थयात्रा गावात सरस्वती या नावाचा एक ब्राह्मण राहत असे त्याच्या स्त्रीचे नाव जानविका त्यांची एकमेकावर अत्यंत प्रीती त्यास मुले होत पण ती वाचत नसत आठ दहा दिवसातच ती मुले मरत याप्रमाणे त्याचे सहा पुत्र मरण पावले सातवा पुत्र मात्र दहा वर्षपर्यंत वाचला होता व वा आता यास भय नाही असे जाणून सरस्वती ब्राह्मणाने अतिहर्षाने ब्राह्मण भोजन घेतले त्या समय पंचपक्वाने केली होती व प्रयोजनाचा बेत उत्तम ठेवला होता त्याच दिवशी त्या गावात रेवणनाथ आला तो भिक्षा मागवयास फिरत असता त्या ब्राह्मणाकडे गेला त्यास पाहताच हा कोणी सत्पुरुष आहे अशी ब्राह्मणाची समजूत झाली तेव्हा ब्राह्मणाने त्यास ते जेवून जाण्याचा आग्रह केला व त्याच्या पाया पडून माझी इच्छा मोडू नये असे सांगितले त्यास रेवननाथाने सांगितले की आम्ही कनिष्ठ वर्णाचे व तू ब्राह्मण आहेस म्हणून आमच्या पाया पडणे तुला योग्य नाही हे ऐकून तो म्हणाला कामी जातीचा विचार करणे योग्य नाही मग त्याचा शुद्ध भाव पाहून रेवणनाथाने त्याचे म्हणणे मान्य केले मग रेवन्नाथ त्याच्याबरोबर घरात गेल्यावर सरस्वती ब्राह्मणाने त्यास पात्रावर बसविले व त्याचे भोजन होईपर्यंत आपण जवळच बसून राहिला जेवताना त्याने करून त्यास भोजनास वाढले व नाथाची प्रार्थना केली की महाराज आज दिवस येथे राहून उदय जावे त्याची श्रद्धा पाहून रेवन नाथाने त्याच्या म्हणण्यास व तो दिवस त्याने रात्रीस पुन्हा भोजनासाठी सरस्वती ब्राह्मणाने नाथास आग्रह केला परंतु दोन प्रहरी भोजन यथेच्छ झाल्याने रात्री शुधा लागली नव्हती यास्तव नित्यने उरकल्यानंतर नाथाने तसेच शयन केले त्यावेळी तो ब्राह्मण नाथाचे चरण चुर चुरीत बसला मध्यरात्री झाले असत्या अशी गोष्ट घडली की आई जवळ असलेल्या त्याच्या मुलाचे प्राण सटविने झडप घालून कासावीस केले त्यावेळेस मोठा आकांत झाला बायको नवऱ्यास हाका मारू लागले तेव्हा तो तिला म्हणाला आपण पूर्वजन्म केलेल्या पापाचे फळ भोगीत आहो यास तो आपणास सुख लाभणार कुठे आता जसे होईल तसे हो तू स्वस्थ राहा मी उठून आलो तर नाथाची झोप मोडेल यास्तव माझ्याने येवत नाही जर झेप जर झोप मोडली तर गोष्ट बरी नाही इतके ब्राह्मण बोलत आहे तो यमाच्या दूताने पास टाकून मुलाच्या प्राणाचे आकर्षण केले व मुलाचे शरीर तसेच तेथे पडून राहील मुलगा मरण पावला असे पाहून जानवी मंद मंद रडू लागली तिने ती रात्र रडून रडून काढली प्रातःकाळ झाला तेव्हा नातास रडका शब्द ऐकू येऊ लागला तो ऐकून त्याने कोण रडते म्हणून सरस्वती ब्राह्मणास विचारले त्याने उत्तर दिले की मुलाचे प्राण कासावीस होत आहेत म्हणून घरात माझी बायको रडत आहे ती ऐकून मुलास घेऊन गे असं नाथाने विप्रास सांगितले त्यावरून तो स्त्रीजवळ जाऊन पाहतो तो पुत्राचे प्रेत दृष्टीस पडले मग त्याने नाथास घडलेले वर्तमान निवेदन केले ही दुःखदायक एक वार्ता ऐकून नाथास यमाचा राग आला तो म्हणाला मी या स्थळी असता यमाने हा डाव साजून कसा घेतला आता यमाचा समाचार घेऊन घेऊन त्यास करून असे बोलून मुलास सांगितले मग सरस्वती तो मुलगा नाथापुढे ठेवला त्या प्रेताकडे पाहून नाथास परमखेद झाला मग तुला एवढाच एवढाच मुलगा की काय असे नाथाने त्यास विचारल्यावर ते, विचार ते सातवे बालक म्हणून ब्राह्मणाने सांगितले व म्हटले माझी मागची सर्व मुले जन्मल्यानंतर पाच सात दिवसातच मिली हाच फक्त दहा वर्ष वाचला होता आम्ही प्रारब्धही आमचा संसार सुफळ कोठून होणार जे नशिबी होते ते घडले याप्रमाणे ऐकून रेवननाथाने सरस्वतीस सांगितले की तू तीन दिवस या प्रेताचे नीट जतन करून ठेव हे असेच्या असेच राही नाचणार नाही आता मी स्वतः यमपुरीत जाऊन तुझी सातही बाळी घेऊन येतो असे सांगून नाथाने अमर मंत्राने भस्म मंत्र मुलाच्या अंगास लागले व यानास्त्राच्या योगाने तो ताबडतोब यमपुरीस गेला यम गे यमधर्म सिंहासनावरून उतरला व त्यास आपल्या आसनावर बसून त्याने त्याची षोडशोपचाराने पूजा केली आणि अतिनम्रपणाने येण्याचे कारण विचारले तेव्हा रेवननाथाने म्हटले ये मदर्मा मी सरस्वती ब्राह्मणाच्या घरी असता तू तेथे येऊन त्याच्या ते मुलास कसा घेऊन आलास आता न घडावी ती गोष्ट घडली तरी चिंता नाही परंतु तू त्याचा पुत्र परत दे आणि त्याचे सहा पुत्र कोठे ठेवले आहेस तेही आणून दे हे न करशील तर माझा राग मोठा कठीण आहे तुझा फडशा उडून जाईल तेव्हा धर्म यमधर्माने विचार केला की ही जोखीमदारी आपण आपल्या अंगावर घेऊ नये शंकराकडे मुखतयारी आहे असे सांगून त्यास कैलासास धाडावे मग तिकडे पाहिजे ते हो असे मनात आणून तो म्हणाला महाराज माझे म्हणणे नीट लक्ष देऊन ऐकून घ्यावे विष्णू शंकर व ब्रह्मदेव हे तिघे या गोष्टीचे अधिकारी आहेत आणि हा सर्व कारभार त्यांच्याच आज्ञेने चालतो या कामाचा मुख्य शंकर असून आम्ही सारे त्याचे सेवक आहोत यास्तो मारण्याचे व तारण्याचे काम आमच्याकडे नाही सबब आपण कैलासात जावे व शंकरापासून ब्रह्म ब्राह्मणाचे सात पुत्र मागून घ्यावे ते तेथेच त्यांच्याजवळ आहेत त्याचे मन वळून आपला कार्यभाग साधून घ्यावा ते ऐकून रेवनाथ म्हणाला तू म्हणतोस हे काम शंकराचे आहे तर मी आता कैलासात जातो असे म्हणून रेवनाथ तेथून उठून कैलासास शंकराकडे जावयास निघाला